तर रशीची रेसिपी मी टाकणार आहे थोड्याच वेळात. पण आता मग आपण पुरण कसं पाट्यावर वाटता, पहिले जमान्यात कशा बाया पुरण पाट्यावर वाटायच्या, तर ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर डाळ आपली अशी मोकळी मोकळी अशी छान अशी शिजलेली आहे. तर आता पुरणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला साहित्य दाखवत आहे. तर पुरणासाठी बघा आपला प्रथम पाटा आहे. पाट्यानंतर आपण हे घेतलेले आहे, ही सुंठ घेतलेली आहे बघा, ही सुंठ आहे पुरणात टाकण्यासाठी आणि हा गूळ घेतलेला आहे पुरणात टाकण्यासाठी. तर आता आपण हा गूळ फोडून घेणार आहोत, सुंठ वाटून घेणार आहोत आणि मस्तपैकी असं पुरण आपण पाट्यावर वाटणार आहोत. तर ते पाट्यावरचं पुरण कसं वाटता मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता प्रथम आपण हे फोडून घेते गूळ आणि हे वाटून तुम्हाला ते पूर्ण दाखवत आहे. तर बघा आपण ही ही सुंठ अशी मस्त ठेसून घेणार आहोत. ही वाळलेली असती ना तर निबार असती सुंठ. आता ही सुंठ आपण पाट्यावर अशी वाटणार आहोत बारीक. मस्त एका हाताने वाटते, कॅमेरा एका हातात आहे ना, तर मला वाटायला जमत नाही, तर एका हातानेच मी वाटत आहे, कॅमेरा पकडायलाच कोणी नाही. आता ही सुंठ अशी आपण मस्त वाटून घेतलेली आहे. ही आबडधोबडच, कारण पूर्णामय पूर्ण वाटताना आपली सुंठ वाटला जाणार आहे पुन्हा एकदा. तर आता हे सर्व अशी काढून घ्यायचं, हे पूर्ण सुंठ वाढलं वाटलेलं. आणि बघा मैत्रिणींनो, हे काढल्यानंतर ही सुंठ टाकली तर सर्दी पडशे काहीच होत नाही, आरोग्याला खूप चांगलं असतं. सुंठाचा चहा बनवायचा तो बी खूप छान असतो आरोग्याला. तर हे बघा आता ही सुंठ घेतलेले आहे आपण. तर आता ह्या डाळीत आपण ही सुंठ सगळी अशी कालून घेणार आहोत पुरण वाटण्यासाठी. अशी सगळे असे चमच्याने मस्त अशी काढून घेणार आहे. म्हणजे सुंठ का टाकतात पुरणामध्ये, कारण पोट दुखत नाही काय नाही आणि आरोग्याला बाधत नाही आणि चांगले असते. तर ते सुंठ आपण आता याच्यात टाकून घेतली. तर आता आपण गूळ फोडणार आहोत. आता हे गूळ बघा कसा फोडते रुचून.
पुरणासाठी गुळ लागतो ना तो असा फोडून. पूर्वी असंच पुरण करायचे, आताच निघलंय चाळणीचं पुरण, पूर्वी असंच पुरण राहायचं. तर आपल्याला गुळाला गुळ किती लागतं पुरणाला तेच बघून घ्यायचं. डाळीनुसार डाळ किती टाकली तुम्ही, अर्धा किलो टाकली तर त्याला हे अर्धा किलोला दीड पावशेर घ्यायचा, म्हणजे जास्त गोड कोणी खात नाही. तर बघा आता हा गुळ असा पूर्ण असं ठेसून घ्यायचा आहे. आता गुळ आपण असा ठेसला आहे, एका हाताने ठेचते ना मी, कॅमेरा पकडायलाच कोणी नाही. तर हे बघा असा मस्त असा चांगला ठेसायचा, लय बारीक नाही ठेसायचा मित्रांनो, आबडधोबड ठेसायचा. हे बघा बारीक बी नाही. आता हा गुळ आपण ठेसून घेतलेला आहे. छान असा गुळ पुरण वाटायसाठी आपण पाटा हा ठेवलेला आहे. लगेच इथंच गुळ ठेसून घ्यायचा, इथंच पुरण वाटायचं आहे आपल्याला. हे बघा आता हा गुळ ह्या पुरणामध्ये ह्या डाळीमध्ये असं टाकायचा आहे आणि डाळ अशी मस्त हलवून घ्यायची आहे. हे बघा असं मस्त हा गुळ टाकलेला अशी पूर्ण हलवून घ्यायची, त्याच्यात सुंठ बी हलवून घ्यायची आणि गुळ हलवून घ्यायचा. हे बघा असं छान असं हलवून घ्यायचं आहे. आता आपण पुरण वाटणार आहे. बघा डाळ आपली मस्त आता त्याच्यात गूळ टाकलेला आहे, शिजून गार गार झाले गार झालेली आहे, गूळ पाट्यावर ठेसून टाकलेला आहे. तर आता आपण पुरण वाटणार आहोत. थोडा गूळ घ्यायचा वाटताना. तर हे बघा मैत्रीण मी कशी वाटते एका हाताने, कॅमेराच पकडायला कोणी नाही. तर हे बघा असं मी एका हातात कॅमेरा पकडून मी वाटत आहे.
हे बघा, असं पुरण खरा खरा असं मस्त वाटून घ्यायचं. पाट्यावरचं पुरण चवदार लागतं, पोळी बी चवदार लागते. पण आता चाळणी निघल्या तर बाया शहरमध्ये चाळणीमध्ये पुरण करून घेता, कोणी मिक्सरमध्ये करतं, कोणी चाळणीत करतं, पण सहजासहज मी पाट्यावरच माझं पुरण वाटून घेत आहे नेहमी. हे बघा, एका हाताने बघा किती छान असं बारीक केलंच ना. हे बघा, तर ह्या पद्धतीने असं मस्त पुरण वाटून घ्यायचं. छान असं बारीक, जेवढं बारीक वाटलं तर तेवढ्या मस्त पोळ्या येतात, छान अशा पोळ्या येतात. हे बघा, असं खरा खरा वाटून घ्यायचं. आता लेटो लागली. हे बघा, या पद्धतीने पुरण वाटायचं. एकाच हाताने एवढं पुरण वाटलंय. आपली डाळ ही पूर्ण अशी. हे बघा, आता मी पुरण वाटते. हे पाटावरचं पुरण ना खूप चांगली, पोळी बी चांगली फुगते, डाळ बी चांगली बारीक व्हायला जाते, चवदार लागते. पण शहरामध्ये आता चाळणी निघल्या तर मग चाळणीत करता, पाटे नसता. पूर्वीसारखे आता पाटे राहिले नाही. हे बघा, असं किती बारीक आपलं. तर हे बघा, असं बारीक आपलं हे पुरण झालेलं आहे.
हे बघा आपला आपला बघा कसा पुरणाचा गोळा तयार झालेला आहे. असंच आपण पुरणाचा गोळा वाटून आणि छान अशा पोळ्या बनवायच्या. तर पाट्यावर आपण वाटलेला आहे बघा हे पुरण. तर असं तुम्ही वाटा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता सर्व पुरण मी असं वाटून घेणार आहे ह्या पद्धतीने. हे बघा किती बारीक वाटले आणि किती मस्त. ह्या पद्धतीने मी सर्व पुरण वाटून घेणार आहे. मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे छान अशी आणि मस्तपैकी. तर पाट्यावरचं पुरण कसं वाटतं हे मी तुम्हाला आज दाखवलं आहे. त्या पद्धतीत तुम्ही पोळ्या करून बघा, खाऊन बघा, वाटून बघा. पण चॅनलला लाईक करा. मित्रांनो, सर्व पुरण मी पाट्यावर वाटलेलं आहे. बघा किती छान असं पुरण वाटलेलं आहे. मस्त बारीक असं छान पाट्यावर वाटून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने. तर गावाकडे असे पहिले वाटा वाटायच्या पुरणपोळ्या करायच्या ना, तर पुरण असं वाटून घ्यायच्या. तर आपलं हे झालं आता वाटायचं पुरण. आता पाटा धुवून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणी, पुरणपोळ्यासाठी पीठ हे आपण मळलेलं आहे. आता आपण हे पीठ आता आपण बघा असं पाट्यावर ठेसून घेणार आहोत हे पिठाचा गोळा. असं का ठेसणार आहोत, तर पोळ्या आहे ना एकदम मस्त अशा छान बनल्या जातात. आणि मस्त असं ठेसून घेतलं आता हे पीठ. जरा मागे जरा. हे बघा असं असं मळून घ्यायचं. पोळ्यासाठी असं मळून घ्यायचं, पाट्यावर असं आपटून घ्यायचं. मग याने काय होतं, पोळ्या फुटती नाही आणि छान अशा येतात.
हे बघा असं छान असं मस्त हे पोळ्यासाठी आपण पीठ मळलंय आता. हे बघा असं छान झालं आपलं पीठ मळलं. आता आपण पोळ्यासाठी पीठ मळलेलं आहे. आता आपण पोळ्या तयार करणार आहोत पुरणाच्या. तर चला मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला पुरणपोळी कशी करतात ते दाखवत आहे. तर हे बघा, आपण आता हे पीठ घेतलेलं आहे आणि हे पुरण आहे. आता बघा मी कशी बनवते ते. तर हे बघा, पिठाचा हुंडा घेतलेला आहे. पिठाचा हुंडा घेतलाय आपण आता मस्त. आता हे हुंडा असा करणार आहोत, हे पिठामध्ये असा हे करून घेणार, मग ह्या हुंडा असा लाटणार आहोत. आता हे हुंडा लाटलाय तर याच्यामध्ये हे बघा पुरण असं भरणार आहे आणि असं लाटून घेणार आहोत, असं मळून घेणार आहोत. त्याच्यात पुरण आपण भरलं, त्याच्यानंतर असं करायचं. हे बघा असं मस्त म्हणजे चौ बाजूला सगळीकडे पुरण पांगल्याला जातं. आता हे बघा असं आपण हुंडा घेतलेला आहे, हुंडा घेतलेला आहे. आता मस्त आपण पिठात मळवला छान करून. आता हा हुंडा आपण लाटणार आहोत. हे बघा अशी पोळी लाटायची मस्त, परत अशी डबल लाटायची. पहिले काट लाटायचे बरं का मैत्रिणींनो, काट काट लाटल्यानंतर हे पूर्ण अशी बारीक, हे बघा पूर्ण परत अशी परतून घ्यायची, पुन्हा असे काट लाटायचे. हे असं चौ बाजूने असं छान असं लाटणं फिरवायचं. हे बघा अशी पोळी आपण लाटली. आता हे बघा आता ह्याच्यावर अशी पैकी छान अशी लाटून घ्यायचं. हे काट पहिले लाटायचे, काट लाटले म्हणजे मग छान अशी होते पोळी.
ते नको दाखवू. हे बघा, आता आपण छान अशी पोळी लाटून घेतली. आता ही मस्तपैकी आता मस्तपैकी आपण शेकणार आहोत. आता दुसरी पोळी मी तयार करत आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं पोळ्या लाटायच्या आहे. आता याच्यामध्ये आपण हे पुरण भरलेलं आहे. हे पद्धतीने अशा प्रकारे करून घ्यायचे. असा हुंडा छान असा बनवायचा. हे बघा, अशा पद्धतीने असा पिठात. आता चला ही पोळी आपण उलटून घेऊया. हे हे बघा, आता ही पोळी आपण मस्त उलटून घेऊया आणि असं छान असं तेल त्याच्यावर लावूया पोळीवर. तूप मस्त गावठी तूप हे आपलं, हे मस्त असं त्या पोळीवर लावूया. गावठी तुपाने चवदार लागते पोळी. दोन्ही बाजूला लावायचं बरं का मैत्रिणी. हे बघा आपली पोळी कशी फुगते. हे बघा किती छान अशी फुगले पोळी. परत ह्या बाजूने आपण भाजणार आहोत. छान अशी भाजायची, अशा मस्त खायला अशा खमंग पोळ्या आपल्या मस्त खमंग अशा खाण्यासाठी आपल्या पोळ्या तयार होत आहेत. परत एकदा अशी उलटायची. हे बघा, हे बघा, आता हे बघा आपली खमंग अशी मस्तपैकी छान अशी पोळी आता तयार झालेली आहे. हे बघा, अशा आपण सर्व पोळ्या तयार केलेल्या आहे मैत्रिणी. ह्या पद्धतीच्या तुम्ही करा, पुरणपोळ्या खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणी, आपण पोळ्या कशा कशा बनवल्या, पाटावर मस्तपैकी पुरण वाटून आज आपण पोळ्या बनवलेल्या आहेत.
एकदम छान अशा छान अशा पोळ्या आपण बनवलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीच्या तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खमंग अशा मस्तपैकी पोळ्या पुरणाच्या पुरण वाटून पाटावर बनवल्या आहे. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.